नमस्कार मित्रांनो, मी योगेश मनसुख आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं शीर्षक पाहून कदाचित तुम्हाला असं वाटलं असेल की मी वेगळ्या कोणाच्या तरी फार्मवर जाऊन हा व्हिडिओ शूट करतोय, पण थांबा, असं काही नाही आहे की आपण हा व्हिडिओ आजचा आपल्या ग्लोबल ॲग्रोविजनच्या आपल्याच फार्मवर हा व्हिडिओ आपण शूट करतोय. मित्रांनो, हा व्यवसाय शेळीपालन व्यवसाय आणि गांडूळखत निर्मितीचा व्यवसाय आपण गेली काही वर्ष जो करतोय, शेळीपालनात आपण सहा सात वर्षांपासून काम करतोय आणि गांडूळखत निर्मिती आपण तीन वर्षांपासून करतोय. पण या सगळ्या गोष्टी मी एकटा करू शकत नाही आणि लेबरवर आपण या गोष्टींसाठी डिपेंड राहत नाही. खूप गरज असेल तरच आपण लेबर्स कामाला घेतो. परंतु ह्या सगळ्या गोष्टी हँडल करण्यासाठी आणि माझ्या सोबतीने काम करण्यासाठी आपल्या ग्लोबल ॲग्रोविजनच्या संचालिका आणि माझ्या पत्नी सौ मनीषा योगेश मनसुख यांचा सग सहभाग खूप मोठा असतो. त्यांचा या कामामध्ये वाटा खूप मोठा आहे. इवन आपल्या चॅनलचं काम देखील सगळं तेच पाहतात. व्हिडिओचं शूटिंग असेल, एडिटिंग असेल, ते सगळं काम त्याच पाहतात. तर आज आपण त्यांची ओळख करून घेणार आहोत आणि आपण आज त्यांच्याशी थोड्या गप्पा मारणार आहोत. शेळीपालन व्यवसायामध्ये किंवा गांडूळखत निर्मिती व्यवसायामध्ये महिलांचा सहभाग किंवा महिलांचा या व्यवसायाकडे वळण्याची जी संख्या आहे ती खूप कमी आहे. शेळीपालन व्यवसाय असेल किंवा गांडूळखत निर्मिती व्यवसाय असेल, या व्यवसायांकडे पाहण्याचा शेतकरी महिलांचा किंवा ग्रामीण भागातील महिलांचा दृष्टिकोन थोडा निगेटिव्ह आहे. या महिलांचं या व्यवसायाकडे येण्याचं प्रमाण खूप कमी आहे. मनीषा मॅडम स्वतः उच्च शिक्षित आहेत. एम ए बी एडपर्यंतचं त्यांचं शिक्षण झालेलं आहे आणि काही काळ त्यांनी कॉलेजवर लेक्चररशिप देखील केलेली आहे. त्यानंतरही त्या स्वतः उच्च शिक्षित असूनही या व्यवसायामध्ये काम करतात आणि यशस्वीपणे ह्या व्यवसाय त्यांनी चालवलेला आहे. तर आपण त्यांचं ग्रामीण भागातील महिलांबद्दलचं विजन काय आहे, महिलांनी ह्या व्यवसायाकडे कशा पद्धतीने वळलं पाहिजे, या व्यवसायातील त्यांना ग्रामीण भागातील महिलांना काय संधी आहेत, याबद्दल त्यांची मतं आपण जाणून घेऊया.
नमस्कार.
मी सौ मनीषा योगेश मनसुख, ऑर्गॅनिक शिवार या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. शेळीपालन आणि गांडूळखत निर्मिती या संदर्भातील माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असल्यास आम्हाला कमेंटद्वारे कळवा.
मॅडम, आपण गेली अनेक वर्ष आपण स्वतः शेळीपालन व्यवसाय करतोय आणि तीन वर्षापासून गांडूळखत निर्मिती पण करतोय. पण आपण पाहतो की अनेक शेळीपालन फार्म सुरू होत आहेत आणि ते काही दिवसानंतर बंद होतात आणि त्यातल्या त्यात शेळीपालन व्यवसायाकडे येण्याचा किंवा या व्यवसायाकडे पाहण्याचा ग्रामीण भागातील महिलांचा दृष्टिकोन थोडा निगेटिव्ह आहे. तर ग्रामीण भागातील महिलांना तुम्ही या व्यवसायात कोणत्या संधी आहेत, हा व्यवसाय यशस्वीपणे कसा चालवता येऊ शकतो, याबद्दल तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
शेळीपालन व्यवसायामध्ये भवितव्य चांगलं आहे, पण त्यामध्ये जर काही गोष्टींची जर काळजी घेतली गेली तर जसे की करडांचं संगोपन असेल, डिवर्मिंग असेल, लसीकरण असेल, स्वच्छता असेल किंवा चाऱ्याचं नियोजन असेल, ह्या सगळ्या जर गोष्टी व्यवस्थित केल्या तर शेळीपालन व्यवसाय हा नक्कीच यशस्वी होऊ शकतो. ग्रामीण भागातील महिलांना मी हेच सांगेल की कमी संख्येपासून जर तुम्ही सुरुवात करत असाल आणि ह्या सगळ्या गोष्टींची जर तुम्ही काळजी घेत असाल तर तुम्ही शेळीपालन हा व्यवसाय नक्कीच यशस्वी करू शकता.
आपण आपल्या फार्मवर चाऱ्याचं नियोजन कशा पद्धतीने करतो याबद्दल तुम्ही आपल्या शेळी पालकांना आणि आपल्या प्रेक्षकांना काय माहिती द्याल?
आपण आपल्या फार्मवरती सकाळी शेळ्यांना करडांना खुराक देतो, त्यानंतर भुसा दिला जातो त्यांना खाण्यासाठी, दुपारी मेथी घास मेथी घास दिला जातो आणि संध्याकाळी मुरघास दिला जातो. तर यामध्ये वर्षभराचा सुका चारा म्हणून सोयाबीनचा भुशाचा स्टॉक करून ठेवलेला असतो. मोठ्या प्रमाणामध्ये कणसांसहित मक्याचा मुरघास करून ठेवला अस ठेवलेला आहे आणि मेथी घास आपल्याकडे आहे. तर असं आपल्या आपल्याकडे चाऱ्याचं नियोजन केलं जातं.
शेळीपालन व्यवसायामध्ये लसीकरणाचा महत्त्व खूप मोठं आहे. तर आपल्या फार्मवर आपण लसीकरणाचं शेड्यूल कशा प्रकारे फॉलो करतो?
आपल्या फार्मवरती वर्षातनं तीन वेळा लसीकरण केले जातात. F M D, P P R आणि E T plus T T असे तीन वॅक्सिन आपण वर्षभरात करतो.
तर शेळ्यांच्या आणि करडांच्या वाढीसाठी जंत निर्मूलनाचं किंवा डिवर्मिंगचा रोल पण तितकाच महत्त्वाचा असतो. तर आपण शेळ्यांचं डिवर्मिंग, करडांचं डिवर्मिंग आपण कशा पद्धतीने करत असतो?
शेळ्यांचं डिवर्मिंग आपण प्रत्येक तीन महिन्यानंतर शेळ्यांचं डिवर्मिंग करतो आणि करडांचं डिवर्मिंग तर प्रत्येक करडं जन्मल्यानंतर प्रत्येक महिन्याला तीन महिन्यांपर्यंत करडांचं आपण डिवर्मिंग करतो की जेणेकरून त्यांच्या पोटामध्ये जंत होणार नाहीत.
आपण आपल्या फार्मवर गाभण काळामध्ये शेळ्यांची कशा पद्धतीने काळजी घेतो?
शेळ्यांना गाभण काळामध्ये पोषणयुक्त आहार आणि खुराक व्यवस्थित दिल्यान दिल्यावर करडांची वाढ व्यवस्थित होते आणि शेळ्यांना डिलेवरीच्या वेळेस दूध चांगल्या पद्धतीने राहते.
शेळीपालन आपल्याला जर यशस्वी करायचं असेल तर त्याच्यामध्ये करडांचं संगोपन जर आपण व्यवस्थित करू शकलो तरच हा व्यवसाय आपला यशस्वी होतो. कारण आपल्या फार्मवर करडांची संख्या वाढली नाही तर आपल्या फार्मवर फार्म आपला यशस्वी होणार नाही. तर आपण आपल्या फार्मवर कशा पद्धतीने करडांची काळजी घेतो आणि शेळीपालकांनी कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे याबद्दल आपण काय सांगाल?
शेळीपालन व्यवसाय हा यशस्वी करायचा असेल तर करडांचं संगोपन व्यवस्थितरित्या करणं गरजेचं असतं. आपल्या फार्मवरती करडांसाठी सेपरेट कप्पा आहे. त्यांचं तीन महिन्यांपर्यंत प्रत्येक महिन्याला आपण डिवर्मिंग करतो आणि करडं चारा खायला लागल्यानंतर त्यांना थोड्या प्रमाणात खुराक द्यायला सुरुवात करतो.
शेळीपालन फार्मवर शेळ्या किंवा करडं आजारी असतील तर त्यांच्या उपचारांबाबत शेळीपालकाने कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, कशा पद्धतीने उपचार त्यांनी केले पाहिजे?
आपल्या फार्मवरती शक्यतो डॉक्टरांची गरज पडत नाही. आपण डॉक्टरांना फक्त लसीकरण करणार असेल तर बोलवतो, पण जर तुमच्या फार्मवरती कधी करड करडं किंवा शेळ्यांना काही आजार झाला, जसे की सर्दी असेल, पोटदुखी असेल किंवा इतर आजार असतील, तर एक दिवस तुम्ही ट्रीटमेंट करू शकता. डॉक्टरांच्या सल्ल्याने पुढील ट्रीटमेंट तुम्ही फॉलो करा.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटद्वारे आपण नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर पुढील व्हिडिओ शेळीपालन प्रशिक्षण कार्यशाळा या संदर्भात असेल. लवकरच आपण कार्यशाळा आपल्या फार्मवर सुरू करतो आहोत आणि त्यात शेळीपालनातील प्रत्येक गोष्टींचं प्रॅक्टिकल ट्रेनिंग आपण देणार आहोत. त्यामुळं आपण जर या शेळीपालन प्रशिक्षण कार्यशाळेत सहभागी होऊ इच्छित असाल तर ते देखील आम्हाला आपण कळवू शकता. आपला पुढील व्हिडिओ प्रशिक्षणासंदर्भातला येणार आहे तर तो आपण नक्की पहा. धन्यवाद.
धन्यवाद.